शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिन आणि देवळाली गाव शाखेचा वर्धापन दिन यानिमित्त ठाकरे गटातर्फे देवळाली गाव मिठाईचं वाटप करून साजरा करण्यात आला. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण असं ब्रीदवाक्य असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचा अठ्ठावन्नावा आणि देवळाली गाव शाखेत वर्धापन दिनानिमित्त शिवसेनेचे युवा नेते योगेश सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांच्या वतीनं लाडू वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर सर्व शिवसैनिकांना, नागरिकांना भगव्या शुभेच्छा या प्रसंगी देण्यात आल्या. सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी आमदार योगेश बापू घोलप, केशव पोरजे, अस्लम मनियार, योगेश गाडेकर यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी आमदार योगेश घोलप, नगरसेवक केशव पोरजे, नगरसेविका सुनीता कोठुळे, पद्मा थोरात, योगेश सत्यभामा लक्ष्मण गाडेकर, माजी नगरसेवक भैया मनियार, उत्तम कोठुळे, ज्येष्ठ शिवसैनिक जाधव सर, किरण डहाळे, योगेश देशमुख, योगेश भोर, चंदू महानुभाव, योगेश शिंदे, स्वप्नील आवटे, सागर निकाळे, अतुल धोंगडे, विकी थोरात, राजू कोटमे, शेखर पवार, अनिल गायखे, अतुल गवळी, प्रमोद शिंदे, राहुल चटोले, विकास ढकोलिया, रमेश पाळदे, प्रतीक अल्लाट, स्वप्नील वाबळे, अंकुश बोचरे, कुणाल शहाणे, त्याचबरोबर शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, युवती सेना, त्याबरोबरच देवळाली गावातील सर्व शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
अठ्ठावन्न वर्धा वर्धापन दिन आहे आणि संपूर्ण Nashik जिल्ह्यामध्ये अतिशय मोठ्या उत्साहामध्ये हा उत्सव त्या ठिकाणी आम्ही साजरा करतोय. हिंदुहृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणावीस जून एकोणावीसशे सहासष्ट साली शिवसेनेला जन्म दिला. खऱ्या अर्थानं राजकारण सोडून खऱ्या अर्थानं ही संघटना जी आहे ही समाजकारण करणारी आहे. म्हणून ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण त्या माध्यमामधून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा झुंजावात आपण पाहिला. अनेक वादळ आली, अनेक लोक शिवसेना सोडून गेले, अनेकांनी गद्दारी केली आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षासारख्या ज्यांना पंचवीस वर्ष आम्ही बरोबर घेऊन गेलो त्या लोकांनी आमचा विश्वासघात केला. एवढेच नव्हे तर जे काही आमच्याकडून गद्दार झाले त्यांना बळ देण्याचं काम केलं. एवढेच नव्हे तर आमचं नाव, आमचं चिन्ह या ठिकाणी चोरण्याचं काम त्यांनी केलं. परंतु महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता ही शिवसेना प्रमुखांच्या विचाराची आहे, उद्धवजींच्या विचाराची आहे आणि म्हणून या जनतेने या लोकसभा निवडणुकीमध्ये दाखवून दिलं की खरी शिवसेना कोणती. खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज वर्धापन दिन आहे. संपूर्ण Nashik जिल्ह्यामध्ये तळागाळातला आमचा प्रत्येक शिवसैनिक अतिशय मोठ्या उत्साहानं या ठिकाणी या उत्सवामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्या सर्व शिवसैनिकांचे मी आभार मानतो आणि येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये या गद्दारांना यांची जागा दाखवण्यासाठी आपण सज्ज राहा अशा प्रकारचं आव्हान सर्व शिवसैनिकांना करतो.
बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून एकोणावीसशे सहासष्ट साली शिवसेना या नावाचा एक रोपटं मुंबई येथे लावण्यात आलं आणि आज अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होत आहे आणि त्या रोपट्याचं एक वटवृक्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे आणि त्या वटवृक्षाच्या माध्यमातून अनेक शिवसैनिक घडले, जे तळागाळातून अनेक कार्यकर्ते मोठे केले. शाखा प्रमुखपर्यंत, शाखा प्रमुखपासून ते मुख्यमंत्र्यांपर्यंत या शिवसेनेची जी ख्याती आहे की इथे कुठेही जातीवाद होत नाही आणि अनेक तळागाळातील कार्यकर्ते या ठिकाणी मोठे केले आणि अनेक संघर्षाचा काळ आपल्या या शिवसेना पक्षाने बघितला, अनेक खस्ता खाल्ल्या, अनेक जण मोठे होऊन सोडून गेले, पण त्यात कुठलीही शिवसेना कधी डगमगली नाही आणि डगमगणार नाही. शिवसेना की जो महाराष्ट्रामध्ये जो झंझावात सुरू आहे तो नक्कीच असाच चालू राहील, कोणी आल्याने गेल्याने फरक पडणार नाही. आमच्या देवळाली गावची शाखा हिला सुद्धा सहासष्ट साली मुंबईत उद्घाटन झालं आणि सदुसष्ट साली अडुसष्ट साली आपल्या देवळाली गावची ही Nashik जिल्ह्यातील उत्तर महाराष्ट्राची पहिली शाखा आणि या शाखेचा देखील आज वर्धापन दिन आम्ही सर्व शिवसैनिक मोठ्या उत्साहामध्ये सर्व युवक ज्येष्ठ शिवसैनिक उत्साह साजरा करतोय. मी आपल्या मत आपल्या माध्यमातून सर्व शिवसैनिकांना मनापासून शुभेच्छा देतो. गेल्या अठ्ठावन्न वर्षामध्ये अनेक चढ उतार ह्या पक्षाने बघितले आणि पुढे या शिवसेनेचा झेंडा येत्या विधानसभेवर, लोकसभेला तर आपण वातावरण बघितलं, पण विधानसभेला देखील शिवसेनेचा झेंडा विधानसभेवर फडकल्याशिवाय राहणार नाही असा आमच्या शिवसैनिकाचा खात्री विश्वास. धन्यवाद.
देवळाली गावात आपल्या या शिवसेना पक्षाच्या अठ्ठावन्नाव्या अठ्ठावन्नावा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी तसेच या देवळाली गावातील शाखेचा छप्पन्नावा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी आज या ठिकाणी चे नेते संपर्क प्रमुख माननीय दत्तानाना गायकवाड, माजी आमदार बापू घोलप, उपजिल्हा प्रमुख केशवदादा पोरजे, नगरसेवक सुरेखाताई कोठोळे, असलम भैया मनियार तसेच सर्व शिवसैनिक या ठिकाणी देवळाली मतदारसंघातील पूर्व मतदारसंघातील सर्व शिवसैनिक ज्येष्ठ श्रेष्ठ मोठ्या संख्येने या ठिकाणी आज या उपस्थित राहिले व प्रतिमा पूजन करून गोड तोंड करून लाडू वाटपाचा कार्यक्रम करून गोड तोंड करून आ-, आजचा वर्धापन दिन अतिशय आनंदात व उत्साहात या ठिकाणी साजरा करण्यात आला. Nashik रोड देवळाली गावासह संपूर्ण Nashik जिल्ह्यामध्ये अतिशय आनंदाने हा शिवसेनेचा वर्धापन दिन शिवसैनिक मोठ्या दिमागाने साजरा करतात. आपण बघत असाल की आत्ताच्या या येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राने जे भरभरून दिलेलं प्रेम ते बघता शिवसैनिकांचा उत्साह अतिशय जोमाने वाढला असून या गद्दारांना गाडण्यासाठी शिवसैनिक पुन्हा एकदा सज्ज झाला आहे आणि येत्या विधानसभेवरती शिवसेनेचा भगवा हा फडकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास तळागाळातील सर्व शिवसैनिकांना आहे. हेच प्रतीक म्हणून आम्ही हा शिवसेनेचा वर्धापन दिन शिवसैनिकांमध्ये जोश, उत्साह निर्माण व्हावा, तो तसाच द्विगुणित होत जाऊ याकरता हा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करण्यात आला. एकोणावीसशे सहासष्ट रोजी हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी या शिवसे शिवसेनेची स्थापना केली व अनेक चढ उतार या गेल्या अठ्ठावन्न वर्षामध्ये पक्षाने बघितले, पण कुठेही न डगमगता शिवसैनिकांच्या जोरावरती, कारण की मला चांगलं आठवतं की बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे की जर तुम्ही शिवसैनिक असाल तरच मी शिवसेना प्रमुख. या हे नातं शिवसैनिकांचं अतिशय मातोश्रीबद्दल असलेलं प्रेम हे आजही खूप निष्ठा आहे, निष्ठावान आहे, निष्ठावानांचं आहे हे सिद्ध झालेलं आहे. असेच सर्वांनी एकोप्याने राहावं व आपल्या या पक्षाला बळकटी द्यावी. मी पुन्हा एकदा संपूर्ण नाशिककरांना, देवळालीकर, देवळाली गावांना, या उपस्थित सर्व शिवसैनिकांना वर्धापन दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.